नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS 2025 चे या सदराखाली आज आपण चर्चा करणार आहोत की Dr Shankarrao Chavan Medical College Nanded म्हणजे GMC college Nanded याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. यामध्ये आपण काय चर्चा करणार आहोत तर त्या कॉलेजची इस्टॅब्लिशमेंट किती, कधीची होती, कॉलेजला इंटेक किती आहे, त्याच्यात प्रोसेस कशी असते ॲडमिशनची, त्या कॉलेजची फीस कशी आहे, या संदर्भात चर्चा तर करणारच आहोत. तसंच कॅटेगरी वाईज जो कटऑफ आहे <clears throat> म्हणजे आपण 2025 MBBS चे स्वप्न या सदराखाली जे काही आपण चालू केलेली जी काही सिरीज आहे त्याच्यामध्ये आपण प्रत्येक कॅटेगरीचा कटऑफ पण पाहणार आहोत. तर प्रत्येक गोष्टीची तुमच्यापुढे पर्यंत माहिती पोहोचावी त्यासाठी तुम्ही आमच्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं नॉलेज त्याच्यामध्ये भेटून जाईल. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण माहितीसाठी तुम्हाला महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला 2000 UG 25च्या माहितीसाठी तुमच्या ओळखीचे कोणी आहेत त्यांनाही माहिती हवी असेल तर त्यांनाही चॅनलची लिंक पाठवून त्यांनाही सबस्क्राईब करायला लावा, बेल आयकॉनचं बटन दाबायला लावा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक स्टेपला प्रत्येक याला तुम्हाला याची माहिती तुमच्यापर्यंत आम्ही आमच्या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचू. तसंच आमचं व्हॉट्सअप चॅनल पण आहे, त्या व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकला क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन करू शकता. तर विद्यार्थी व पालक मित्र, आज आपण स्वप्न MBBS 2025 या सदराखाली आपण आज Dr Shankarrao Chavan Government Medical College Nanded याबद्दल चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम या कॉलेजची जी काही स्थापना झालेली आहे ही 1988 साली झालेली आहे. सुरुवातीला ज्यावेळेस 1988 साली ह्या कॉलेजला परमिशन आली त्यावेळेस 50 सीटची परमिशन होती. आता ह्या कॉलेजची इंटेक जी आहे ही आहे 150 सीटची आणि <clears throat> याची जी काही ट्युशन फीस आहे इन्क्लुडिंग डेव्हलपमेंट फीस, मी फक्त तुम्हाला इन्क्लुडिंग डेव्हलपमेंट फीस सांगतोय, तर ही जवळपास 1,36,000 समथिंग अमाऊंट पर्यंत जाते. ही तुम्हाला मी ओपनची फीस सांगितली. त्याच्यानंतर जी काही सीट्स असतात म्हणजे कॅटेगरी वाईज जी काही फीस असते ही त्या त्यावेळेस ऍडमिशनच्या वेळेस त्यांनी त्यांच्या पोर्टलवरती पब्लिश करतात. तर आपल्या कॅटेगरीनुसार आपल्याला जी काही फीस असेल त्या फीसचा DD वगैरे घेऊन DD घेऊन जायचा असतो. बाकी तिथल्या ऍडमिशन प्रोसेसला काही जी कॅश अमाऊंट असते तुम्ही तिथं भरू शकता. <coughs> सॉरी. तर इथं जे आता इंटेक आहे 150 तुम्हाला सांगितलंच. आता आपण चर्चा करूयात की ही ऍडमिशन प्रोसेस कशी असते. तर हे जे कॉलेज आहे हे MCC medical counselling committee जी 15% ऑल इंडियाची प्रोसेस असते त्याच्यामध्ये पण हे कॉलेज असतं. 150 सीट्स पैकी 150 सीट्स पैकी 15% सीट्सच्या ऑल इंडिया प्रोसेससाठी जातात आणि राहिलेल्या 85% ज्या आहेत त्या तुम्हाला महाराष्ट्र आपले जे CET सेलच्या प्रोसेसच्या अंतर्गत ह्या भरल्या जातात. महाराष्ट्र सेल CET सेलच्या अंतर्गत ज्यावेळेस प्रोसेसमध्ये भरल्या जातात त्यावेळेस कॅटेगरी वाईज त्यांना सगळ्या सीट्स डिव्हाइड करून दिलेल्या असतात. त्या पद्धतीने मुलांच्या विद्यार्थ्यांच्या रँक वाईज त्यांच्या स्कोर वाईज इथं अलॉटमेंट होते. तर सुरुवात करूया आपण जनरल कॅटेगरीपासून ओपन कॅटेगरीमध्ये. तर ओपन कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडला जो काही लास्ट ॲडमिटेड मुलगा होता तर त्याचा स्कोर होता 657 आणि त्याची रँक होती 21,067. आणि जनरलमध्ये ओपनमध्ये जी मुलगी लास्ट थर्ड राऊंडला जी ॲडमिटेड झाली किंवा त्याचा जो स्कोर होता तो पण 657 होता, पण रँक तिची होती 20,799. तर थोडा रँकमध्ये थोडा फरक आहे, बट मार्क तर सेमच आहे, 657ला ओपनला क्लोज झाला आहे. त्यानंतर आपण EWS पाहूयात. तर EWS third राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला तर त्याचा जो स्कोर होता 632 होता आणि त्याची रँक होती 43,231. तसंच EWS third राऊंडला जे मुलगी लास्ट ॲडमिटेड झाली की तिचा जो स्कोर होता तो होता 631 आणि तिची रँक होती 43,443. म्हणजे EWS मध्ये मुलाच्या आणि मुलींच्या मार्कमध्ये फक्त एक मार्काचा फरक आहे. आता याच्याबरोबर पॅरलली आपण जे काही हे वर्षी रिझर्वेशन भेटलेलं आहे मराठा समाजाला SEBC 10%, त्याच्यामध्ये जे काही राऊंडमध्ये थर्ड राऊंडला SEBCचा जो काही कट ऑफ आला तर तो मुलाचा जो कट ऑफ होता तो होता 650 आणि त्याची जी मार्क्स होते ते होते 26,600, सॉरी रँक 26,665 रँक होती 650 मार्काची. आणि मुलगी जी SEBC मधनं जी अलॉट झाली थर्ड राऊंडला तर तिचा जो स्कोर होता तो होता 647 आणि तिची जी रँक होती 28,848. तर आपण पाहिलं की ओपन EWS आणि SEBC हे याच्यात पाहिलं. आता याच्यानंतर आपण SC कॅटेगरीचं पाहू. पण विद्यार्थी व पालक मित्र, आता बरेचसे पालक विद्यार्थी नवीन असतात म्हणून एखादी गोष्ट मी रिपीटेडली सांगतो. आपण हा जो म्हणजे ही जी सत्र चालू केलेलं आहे की MBBS स्वप्न MBBS 2025 याच्यात आपण कॅटेगरी वाईज का सांगतो तर विद्यार्थी हे खूप मनापासून खूप पूर्ण जीव तोडून अभ्यास करतात. त्यांना त्यांचे जे काही रँक येणार आहे त्या रँकनुसार त्यांना आत्ताच आयडिया येऊन जाते की आपण काय रँकपर्यंत किती मार्क आले तर आपण कुठल्या कुठल्या कॉलेजला अलॉट होऊ शकतो. हा, एक्झाम झाल्याच्या नंतर कट ऑफ थोडं मागं पुढं रँकनुसार होऊ शकतो, पण एक आयडिया येऊन जाते पालकाला आणि विद्यार्थ्याला. त्यामुळे आपण हे सत्र चालू केलेलं आहे आणि याचा नक्कीच सगळ्यांना फायदा होतोय. विद्यार्थी त्याच पद्धतीने अभ्यास करतात आणि त्यांच्या अभ्यासाला आपला कधीही ऑल the best आहे आणि नक्कीच त्यांना त्यांच्या स्वप्नातलं कॉलेज भेटेल. तर आता आपण पुढे वळूया SC कॅटेगरीसाठी. तर SC कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडला जो लास्ट ॲडमिटेड मुलगा झाला तर त्याचा स्कोर होता 577 आणि त्याची रँक होती 1,03,833. आणि मुलगी जी SC कॅटेगरीमधून अलॉटेड झाली तिचेही मार्क सेमच होते 577 आणि तिची रँक होती 1,04,107. फक्त रँकमध्ये तुम्हाला खाली वर दिसेल जर मार्क समोर सारखे असतील तर. ज्यावेळेस तुमचा रिझल्ट येईल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की एकाच रँकवरती म्हणजे एकाच मार्कवरती रँकमध्ये खाली वरती फरक पडतो.
आता याच्यानंतर पाहूया आपण ST मध्ये. तर ST मध्ये जो काही मुलगा अलॉट झाला थर्ड राऊंडला तर त्याचा स्कोर होता 471 आणि त्याची रँक होती 2,49,274. आणि मुलीची जी थर्ड राऊंडला जी अलॉटमेंट झाली त्याचा जो स्कोर होता तो होता 493. तर आपण याच्यात पाहिलं गेलं तर मुलांचा जो कट ऑफ आहे हा कमी आहे आणि मुलींचा जास्त आहे. आता याच्यानंतर आपण पाहूयात विजे अ. तर विजे अ मध्ये जे आहे थर्ड राऊंडला जो मुलगा अलॉट झाला त्याचा स्कोर होता 622 आणि त्याची रँक होती 52,592. पॅरलली त्याच कॅटेगरीमधनं विजे अ मधनं थर्ड राऊंडमध्ये जी मुलगी अलॉट झाली तिचा जो काही स्कोर होता तो होता 635. तर तुम्ही जसं ST मध्ये पाहिलं, ST कॅटेगरीमध्ये पाहिलं, तसंच विजे अ मध्ये पाहताय की मुलाचा जो काही कट ऑफ होता हा कमी आणि मुलींचा जास्त आहे. कारण की मुलींचा जो संख्या पाहिली तर मुलींची लक्षणीय संख्या असते की स्कोर घेण्यामध्ये, त्याच्यामुळं ह्या कॉलेजला जे पाहिलं तर मुलांचा विजे आणि ST मध्ये कट ऑफ कमी आहे आणि मुलींचा जास्त आहे. यानंतर आपण पाहूया NT1 म्हणजे NT ब. तर NT ब मध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झालेला आहे Dr Shankarrao Chavan Government Medical College नांदेडला, तर त्याचा स्कोर होता 607, 607 आणि त्याची रँक होती 69,135. आणि त्याच कॅटेगरीमधनं जो NT ब मधनं जी मुलगी अलॉट झाली थर्ड राऊंडला तिचा स्कोर होता 606, 606. मुलाचा 607 आणि मुलींचा 606 आणि मुलींची रँक आहे 70,558. आता आपण पाहूयात NTC. तर NTC ला ह्या कॉलेजला मुलीला जागा नाहीये. तर याच्यामध्ये जी काही हे आहे मुलाचे जे आहे तर मुलाची याच्यात सीट भरली गेली थर्ड राऊंडला जे काही मुलाचं अलॉटमेंट आलं तर त्याचा स्कोर आहे 644 आणि रँक आहे 32,074. हे आपण सांगितलं NTC म्हणजे NT2 कॅटेगरीचं. आता याच्यानंतर पाहूया आपण NT3 म्हणजे NT ड. तर NT ड मध्ये जे आहे तर याच्यामध्ये असं झालेलं आहे की मुलांचं थर्ड राऊंड पर्यंत राऊंड चालला, पण मुलींचं असं झालं की पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला अलॉटमेंट आली, त्याच्यानंतर मुलींनी रिटेन्शन दिलं, तिथं जागा जेवढे होते तेवढे, त्याच्यानंतर थर्ड राऊंडला तिथं काही अलॉटमेंट आलेली नाही. तर NT डचं जे NT3 मध्ये आहे तर तो थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला तर त्याचा स्कोर होता 652 आणि त्याची रँक होती 24,542. आणि मुलगी जिथं जी अलॉट झाली शेवटचा तिचा स्कोर होता 649 आणि रँक आहे 27,492. आता आपण शेवटची जी कॅटेगरी राहिली त्याच्याबद्दल चर्चा करू, ती म्हणजे OBC. तर OBC मध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झालेला आहे तर त्याचा जो काही स्कोर होता तो होता 650 आणि मुलीची सॉरी त्याच्या मुलाचा जो काही रँक होता तो रँक होता 26,200.
93. आणि मुलगी जी OBC मधनं थर्ड राऊंडला लास्ट ॲडमिटेड जी झालेली आहे नांदेडच्या कॉलेजला, तिचा स्कोर आहे 649 आणि रँक आहे 27,850. तर विद्यार्थी व पालक मित्र, कदाचित आपली ही स्पीड जास्त वाटत असेल की कॅटेगरीचा आपण कट ऑफ वगैरे सांगतोय. मी तुम्हाला तेच सांगतो की व्हिडिओ शेवटपर्यंत याच्या पुढे पहा. म्हणतो की आनंदाची गोष्ट अशी आहे की 5 एप्रिलला आपलं कट ऑफ बुक येणार आहे कॅटेगरी वाईज प्रत्येक कॉलेजचं. ज्यांना कोणा हवं असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, त्याच्यावरती फोन करून तुम्ही मागून घेऊ शकता. तुम्ही जर इथले जवळचे असाल तर तुम्ही ऑफिसला येऊन सुद्धाही कलेक्ट करू शकता. विद्यार्थी व पालक मित्र, आज आपण चर्चा केली Dr Shankarrao Chavan Government Medical College Nanded याबद्दल. याच्यात आपण कॉलेजची फीस, इंटेक बघितला, कॅटेगरी वाईज कट ऑफ बघितला आहे आणि ही माहिती नक्कीच तुमच्यासाठी माहितीपूर्ण भेटली असेल तुम्हाला, मी अशी अपेक्षा करतो. आमची पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे. ती दोन प्रकारे असते, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ज्यांना आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचे आहे, मार्गदर्शन आमचं घ्यायचं आहे, त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याला ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. तसंच तुम्ही ऑफलाईन पद्धतीनेही आमच्याकडे काउन्सिलिंग करू शकता. त्याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर तुम्ही ते मोबाईल नंबरवर फोन करून आमच्या काउन्सिलिंगला तुम्ही जॉईन होऊ शकता. आपण लिमिटेडच सीट घेतो, कारण की प्रत्येक पालकाला, विद्यार्थ्याला त्यांच्या प्रश्नाचे उत्तर आम्ही 1 to 1 द्यायचा प्रयत्नच करतो. त्यामुळे आम्ही लिमिटेड सीट घेतो. ज्यांना कोणाला जॉईन व्हायचं असेल त्यांनी नक्कीच व्हा. भेटू आपण आता येणाऱ्या ह्या सदरामध्ये वेगवेगळ्या कॉलेज. पॅरलली आपण काय करणार आहोत की डॉक्युमेंट कुठले कुठले तुम्हाला रेडी ठेवायचे आहेत. म्हणजे आता विद्यार्थी तुमचा अभ्यासात व्यस्त आहे, पालकांचं काम काय आहे, तर जे काही डॉक्युमेंट्स असतील ते हळूहळू कलेक्ट करणं चालू करा, जेणेकरून एक्झामच्या नंतर तुमची धावपळ होऊ नये. त्यामुळे आपण आता त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवणारच आहोत. तर अपेक्षा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद.